नमस्कार, मी प्रतीक्षा, news twenty four marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला वळूया आता आजच्या महत्त्वाच्या घडामोडींकडे. माजलगाव तालुक्यातील समस्त ओबीसी समाज तीनशे गाड्यांच्या ताफ्यासह वडीगोद्रीच्या दिशेने रवाना झाले आहे. बीडच्या माजलगाव तालुक्यातून समस्त ओबीसी समाजाच्या तीनशे गाड्यांचा ताफा वडीगोद्रीच्या दिशेने रवाना झाला आहे. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी काल माजलगाव तालुक्यातील सकल ओबीसी समाजाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. याच बैठकीतून वडीगोद्रीच्या दिशेने मोठ्या संख्येने निघण्याचा निर्धार करण्यात आला आणि आज याच पार्श्वभूमीवर लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी शेकडो ओबीसी समाज वडीगोद्रीच्या दिशेने कूच करतो आहे. मागील वर्षभरात ओबीसीचा आवाज दाबण्याचे काम झालं, मात्र आता ओबीसी समाज शांत बसणार नाही आणि येणाऱ्या निवडणुकीत ओबीसी समाजाची ताकद दाखवली जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. सरकारचे शिष्टमंडळ येत असल्याने अनेक ओबीसी कार्यकर्ते छत्रपती संभाजीनगर विमानतळावर हजर झाले आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठा व ओबीसी आंदोलनाचा मुद्दा चांगलाच तापला आहे. जरांगे पाटील यांना ओबीसी मधून आरक्षण हवे आहे, त्याला विरोध दर्शवण्यासाठी ओबीसीचे नेते जालना वडीगोद्री येथे उपोषणाला बसले आहेत. आज त्यांची भेट घेण्यासाठी सरकारचे शिष्टमंडळ येणार आहे. छत्रपती संभाजीनगर विमानतळावरून हे शिष्टमंडळ वडीगोद्री येथे जाणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर विमानतळावर अनेक ओबीसी कार्यकर्ते हजर झाले आहेत. यावेळी त्यांची प्रतिक्रिया घेतली तेव्हा ते म्हणाले की ओबीसींच्या आरक्षणामध्ये घुसखोरी चालणार नाही आणि तो जी आर रद्द करावा यासाठी आम्ही समर्थन देत आहोत.
आमचे राष्ट्रीय नेते छगनराव भुजबळ साहेब हे अहोरात्र ओबीसीसाठी लढतायत, ओबीसीच्या हक्कासाठी, ओबीसीचं आरक्षण बचाव करण्यासाठी लढत आहेत आणि त्यांना अख्खा महाराष्ट्र सध्या साथ देत आहे. आमचे प्राध्यापक हाके आणि आमचे नवनाथ वाघमारे हे गेले नऊ दिवस उपोषणाला बसलेले आहेत आणि यांनी फक्त ओबीसीत घुसखोरी होऊ नये यासाठीच हे उपोषण चाललेलं आहे. ज्या बोगस नोंदी आहेत त्या सर्व रद्द व्हाव्यात असे काही महत्वाचे नऊ मुद्दे रात्री माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याशी चर्चा करताना त्यात बरेचसा उहापोह झाला आणि आपले राष्ट्रीय नेते माननीय नामदार छगनराव भुजबळ साहेब अत्यंत आक्रमक आणि अभ्यासपूर्ण भाषेत त्यांनी आपले सर्व मुद्दे मांडलेले आहे. निश्चितच आज माननीय नामदार छगनराव भुजबळ साहेब या उपोषणस्थळी भेट देऊन सकारात्मक तोडगा काढतील असा आम्हाला विश्वास आहे आणि ओबीसीचा एकजुटीचा आज निश्चितच विजय होईल यात शंका नाही. जय ओबीसी. जयवंत गायकवाड, वैजापूर.
पुण्यात गेल्या सहा दिवसांपासून पोलीस विद्यार्थ्यांचे रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुण्यात आंदोलन करण्यात आले आहे. पुण्यात युवक काँग्रेस आक्रमक झाले असून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले आहे. मागील सहा दिवसांपासून पोलीस विद्यार्थी हे आंदोलन करत आहेत. आंदोलनस्थळी आमदार रवींद्र धंगेकर उपस्थित होते. तर यावेळी मोठ्या प्रमाणात युवक रस्त्यावर उतरले असून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून पुणे शहरामध्ये पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांचे आंदोलन सुरू होतं, मात्र आज या सर्व आंदोलकांनी रास्ता रोको केला आहे.
हे ज्या वेळेला विद्यार्थी भेटतात, तरुण भेटतात, शासन नुसतं आश्वासन देतं पण इम्प्लिमेंट करत नाही आणि इम्प्लिमेंट केलं केलं नसल्यामुळे तरुणांना या रस्त्यावर यावं लागतंय आणि हे आंदोलन याच्यापेक्षा तीव्र होते. नाना पटोले साहेब येते, थोडा वेळ येतात. आम्ही आमच्या लेवलवर यांना जेवढी मदत करेल तेवढी आम्ही करू. उपोषणला बसले होते, आंदोलनाला बसले होते. कुठल्याही परिस्थितीत शासन यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आज ही तरुण महाराष्ट्रातून विविध विविध खेड्यातून आलेली आहेत. त्यांची एक माफक मागणी आहे की त्यांना जे महाराष्ट्र शासनाकडून जे सर्टिफिकेट मिळले नाहीत आणि त्या सर्टिफिकेटमुळे दीर्घायू होऊन त्यांचं आता यश बार होत आहे आणि यश बार होत असताना शासन यांच्याकडे लक्ष देत नाही. आता ही एवढी मोठी बेरोजगारी परत पुढे आपल्या देशात वाढणार आहे आणि ही सर्व सर्वसामान्य कुटुंबातली शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि यांच्या मागणीनुसार शासनाने यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. उपमुख्यमंत्री, गृह राज्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस साहेबांनी लक्ष देऊन यांना ती मर्यादा वयाची वाढवून द्यावी अशी त्यांचं मागणी आणि त्या मागणीला आम्ही पाठिंबा द्यायला आलो. मी परवा दिवशी बोललो होतो की आम्ही रस्त्यावरून आंदोलन करून शेवटी या तरुणांना कोणीतरी न्याय दिला पाहिजे. सरकारमध्ये असलेला गोंधळ, सरकारमध्ये असलेली पेपर फुटी, सरकारमध्ये असलेली दीर्घाई, सरकारचं सर्वसामान्य तरुणांकडे लक्ष नाही. त्यामुळे आजची परिस्थिती या तरुणांना रस्त्यावर यायची आली. त्या शासनाला जाग येण्यासाठी आंदोलन चालू आहे.
संविधानामध्ये अशी कुठलीही पन्नास टक्के आरक्षणाची भूमिका मांडली नाही असं वक्तव्य नाना पटोले यांनी केलं आहे. त्याचबरोबर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, राज्यात ज्या पद्धतीनं जाती व्यवस्था करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे त्याचा निषेध करावासा वाटतोय. दोन हजार चौदा पासून भाजपने हे पेरले आहे, ही गंभीर बाब आहे. नाशिकमध्ये काल काळाराम मंदिरात दलित जातीय विरोध पत्रक दिले गेले. चातुर्वर्णी पद्धत आणू इच्छित आहेत, पण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात असं चालू देणार नाही. अटल सेतूमध्ये भेगा पडलेल्या आम्ही दाखवल्या, हे सरकार टेंडर देण्यात व्यस्त आहे. फक्त भ्रष्टाचार ही या सरकारची भूमिका आहे, असा आरोपही नाना पटोले यांनी सरकारवर केला आहे.
महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं जातीवादी व्यवस्था निर्माण करण्याचा जो प्रयत्न एकनाथ शिंदे आणि भाजप प्रणित सरकार करते आहे, त्याचा सुरुवातीला मला निषेध करायचा आहे. आपण पाहिलं की काही गोष्टी अशा पुढे यायला लागल्या की शाळेतल्या मुला मुलींमध्ये सुद्धा आता ओबीसी वर्सेस मराठा या कोवळ्या मनावर रुजलेला आहे.
हे पाप दोन हजार चौदा पासून भाजपनी या महाराष्ट्रामध्ये पेरलं आणि आता ते नवीन पिढीच्या मनामध्ये रुजत असेल तर ही महाराष्ट्रासाठी गंभीर बाब आहे. त्याचप्रमाणे काल रात्री काळाराम मंदिरमध्ये नाशिकमध्ये ज्या पद्धतीनं दलितांच्या विरोधातले पत्रक लिहिले गेले आणि एक प्रकारचं महाराष्ट्रामध्ये जी मानसिकता चातुर्वर्णी वर्गाला आणायची होती ती आणायचा काय प्रयत्न करतात आहे का? हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने ही काही व्यूहरचना जी सुरू झालेली आहे, भाजपची सुरू झाली भाजपची व्यूहरचना जी सुरू झालेली आहे हे कदापि चालणार नाही. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकर विचाराचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं जे काही वातावरण पसरवण्याचं काम सरकारमधले बसलेले लोक करत असतील तर याची गंभीर दखल काँग्रेस पक्ष घेणार. जी लढाई आम्हाला लढावी लागेल रस्त्यापासून तर विधानसभेपर्यंत ते आम्ही लढू, पण शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला कुठेही काळीमा लागणार नाही, कुठेही ते संपवण्याचा प्रयत्न होऊ नये याची काळजी आम्ही लोक घेणार आहोत. आपण पाहिलं की राज्यातलं सरकार फक्त टेंडर काढण्यामध्ये लागलेलं आहे. टेंडर काढा, कुठल्या कामामध्ये पैसे कुठं खाता येईल, भ्रष्टाचाराच्या सीमा या सरकारने ओलांडलेल्या आहेत. काल आम्ही तुम्हाला अटल सेतूचं देशाने पाहिलं की त्याला क्रॅक यायला सुरुवात झाली, ते म्हणतात ते नाही रस्त्याचं झालेलं आहे. रस्ता पाऊस पडलेला नाही, पाऊस पडला असता तर रस्ताच वाहून गेला असता, अशी परिस्थिती आहे. आणि ही जी काही परिस्थिती आहे, आज रस्ता व्हायला उद्या अटल सेतू वाहून जाईल अशी परिस्थिती त्या ठिकाणी. फक्त भ्रष्टाचार ही या सरकारची भूमिका आहे आणि त्यामुळे या लोकांना समजा महाराष्ट्रात पेशवाई आणायची असेल, अजिबात महाराष्ट्रामध्ये आम्ही लोक पेशवाई आणू देणार नाही. काळीराम मंदिरातली घटना सुद्धा तेवढीच निषेधार्थ आहे आणि अशा पद्धतीच्या घटना या सरकारच्या आशीर्वादानं होत असतील तर सरकारने तातडीनं हे थांबवलं पाहिजे, ही भूमिका आमची आहे. जो कोणी ज्यानी कोणी हे पाप केलं असेल त्याचं नाव त्यांनी पत्रकात नाव पण लिहिलेलं आहे. जो कोणी व्यक्ती आहे त्याला तर खऱ्या अर्थानं त्याला जी सजा असली पाहिजे ती फक्त जाऊन त्याला जमानत वापस नाही अशी नाही सजा असली पाहिजे, त्याला तर कायम त्याला जेलमध्ये टाकलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आमची आहे. आणि म्हणून या घटनेचं तीव्र महाराष्ट्रामध्ये चीड सगळीकडे पसरलेली आहे आणि म्हणून सरकारने तातडीनं या सगळ्या गोष्टीकडे लक्ष घालावं ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. महाराष्ट्रामध्ये तीनशे पन्नासच्या वर ओबीसीच्या जाती आहेत. जे काही चित्र आपण पाहतोय, सरकार ज्यांना भेटते आहे ते ठरलेले काही लोक आहेत, त्यांच्या माध्यमातून भेटतात, काही लोकांनी त्याच्यावर आक्षेपही घेतलेला आहे. एक भारतीय जनता पार्टीचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष सांगतात की पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देता येत नाही असं त्यांनी कालच त्यांचं वक्तव्य आहे. एकीकडे भाजपचा अध्यक्ष सांगतो की पन्नासच्या वर जाता येत नाही आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आम्हाला पन्नासच्या वरही जाता येते असं सांगतात आहे. नेमकी भूमिका काय हे स्पष्ट केली पाहिजे.
खासदार निलेश लंके हे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी मातोश्रीवर दाखल झाले आहेत.